हाय फ्रेंड, या दूध भाकर खायला. मम्मी कामाला गेली, दादा शाळेत गेला.
तू नाही काय जात शाळेत?
नाही.
का?
मला शाळेतच नाही टाकलं.
शाळेत टाकावं लागतं का?
हम्म.
मोठ्यानं बोल की, का मोठ्यानं बोला येत नाही तुला?
येतंय की.
तुझ्या व्हिडिओला लाईक सपोर्ट करायचा का नाही?
करायचं आहे की.
शाळा शिकून काय होणार आहे मोठी झाल्यावर?
पोलीस.
पोलीस. आणि पोलीस झाल्या झाल्या पहिल्या गोळ्या सोनीला मारायच्या काय?
आज शेलगावची जत्रा आहे.
मग काय नाचू का?
नाही का सांगितलं.
पिऊन टाकते दूध. हा पे. छकुल्या, छकुल्या, पाणी आणायचा. अगोदर मेघाताईच्या इथनं हांडा भरून आण स्वयंपाकाला. लाईट नाही मग तवर यायचं नाही पाणी घेऊन. कुठनं बी आण.
मागून आणायचं, मागून.
आणायचं का अजून? ह्याला दूध आणि थोडी भाकर आण. हाय की टोपलं रिकाम आहे, पण मी टोपल्यातल्या भाकरी साईडला इकडं काढून ठेवल्यात ताटात. खा शिळ पाक उडवा आधी.
दिदीला नाही द्यायचं खायला का नाही दिदी?
कोणाला?
मोठीला.
शाळेत खाऊन येत आहे की.
बघ की शाळेत खाऊन
काय खाल्लं?
भात.
आला काय मोठ्या मुली दम खातात का? लगेच रस्त्याला लागतात त्या. आणि परत भात खायला उशीर लागतो, मग उशीर झाला की मग खवळ जातात, म्हणतात तुम्हाला रोकरायला काय होतंय काय?
तुमच्या नरड्याला बोळच नाही तिथं. बाकीच्या पण पोरं खाऊनच निघत असतात ना.
कोणच खात नाही, फक्त मुलंच खाते ते. रिक्षावाल्या मुली तर खातच नाही त्या.
खाते का नाही ग भात? तरी खोटं बोलते का नाही?
ये मग उद्या माझ्या शाळेत भुंगे तू.
का ग दिदे म्हणता म्हणता भुंके म्हणायला लागले.
हे काय म्हशीचं दूध काढा गेली काय ग छकी?
मम्मी, आमचा गणिताचा पेपर होता ना, तेव्हा सर आहेत ना, खरं सर हे करत होतं.
हां. हं,
इंग्रजीचा पेपर ते त्यांचा असतो ना लिहायचा, ते लिहित होतं.
हं, हं.
मग तेव्हा आम्ही मागितलेला, मग तेव्हाच कळलं आम्हाला काय काय येतं प्रश्न. मग
तर काय काय होता?
ती कविता होती, परत नाही का बघा असं शब्द, पहिली वेलांटी होती, शब्द होतं चार. पहिल्या वेलांटीला दुसरी, पहिल्या वेलांटीला दुसऱ्या वेलांटी द्यायची होती.
लय खडा खडा वाजला असतो ना ग तो.
लय सोपं होतं. खालचं बघून इथं लिहितं आणि तिथलं बघून इथं लिहितं.
मग तर लय सोपा जात असेल पेपर.
उद्या तर विज्ञानचा आहे, लय टेन्शन आलंय मला तर.
कोणाचा पेपर आहे?
विज्ञान.
आमचा पण.
होय मम्मी, तुला कोणता पेपर सगळ्यात अवघड जायचा गं?
हं?
तुला कोणता पेपर अवघड जायचा?
मग सगळंच पेपर अवघड जात होता अभ्यास नाही केल्यावर.
मी विचारते तुला, जर अभ्यास केल्यावर तर जातोच कोणता तरी पेपर अवघड.
अभ्यास करून. समाजशास्त्र का ग?
आणि सोप्पा कोणता जायचा? लय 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 सोप्पा.
मराठी.
माझा हिंदी असतो लय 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 सोप्पा हिंदी. हिंदीचं लगेच पाठ होत आहे माझं. आणि इतिहास. आणि तुझा आवडता विषय कोणता होता ग?
विज्ञान.
बाई, काय विज्ञान आवडते मम्मी तुला. मला आवडतं हिंदी आणि इतिहास. मग तुमच्या टायमाला होता का ग इतिहास?
सगळे विषय होता आम्हाला. तुम्हाला 17 भागन 18 भागन मरणाचा आम्हाला काय नव्हतं तसलं.
मग आता नवीन निघले सगळं.
बालभारती, गणित आणि विज्ञान आणि झालं आणि इंग्लिशचं पहिलीपासून चौथीपर्यंत तीन पुस्तकं.
आता लॉकडाऊन पडलेलं ना, म्हणून सगळी एकात एकात थोडी थोडी एकात एकात भेटतात आणि भाग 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 बनवल्यात, नाही तर सगळे वेगळी वेगळी होती.